शंभरला सगळ्या अंगावर पित्त उठले आहे. हो का मयुरीताई? कोकम सरबत द्या. संभवला कोकम सरबत बनवून द्या 2-3 वेळा दिवसातून. सिद्धेश दादा म्हणतायत मयुरीताई. देवयानीताई आहेत का? कमेंट करा. सिद्धेश दादा म्हणतात अरे बापरे, 8 लाईक झालेले आहेत. गावाला आल्यापासून खरंच उठायला लागलं पित्त. हो, थोडंसं उन्हामुळे आणि याच्यामुळे पण होतं मयुरीताई, हीटमुळे पण होतं. कोकमचं पाणी लावलं आहे. कोकम सरबत पण प्यायला द्या. कोकमचं पाणी सरबत जे काय असेल ते द्या. आणि मेडिकलमधून गोळी आणा एक, पित्त उठायचे. दवाखान्यात जाऊन या म्हणतायत देवयानी ताई. डॉक्टरांना दाखवा मयुरीताई. कोकमचं पाणी लावलं की कमी होतं देवयानी ताई. हो, पण औषध पण घ्या. सारखं सारखं येत असेल तर औषध पण घ्या. हा बघ, बरं वाटत का नाही तर दवाखान्यात जाऊन या ताई. सिद्धेश दादा, तुमचा नंबर द्या कमेंटमध्ये. माझ्या कोणत्याही व्हिडिओला तुमचा एक नंबर टाका. चला बाय सगळ्यांना म्हणतायत. ओके बाय मयुरीताई, लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. सिद्धेश दादा आहेत का? सिद्धेश दादा, तुमचा नंबर कमेंटमध्ये टाका, तुमच्याशी बोलायचं आहे. बाय, काळजी घ्या मयुरीताई. संभवची बोलतायत.
बाय दादा, येते परत. हो चालेल देवयानी ताई, या परत. मीनाक्षी काळे ताई आलेले आहेत. सगळ्यांना नमस्कार म्हणतायत मीनाक्षी ताई. मीनाक्षी ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. देवयानी ताई बाय, काळजी घ्या म्हणतायत. उन्हात जास्त जाऊ नका, सिद्धेश दादा म्हणतायत. मीनाक्षी ताई, लाईक करा लाईव्हला, कमेंट करा. चहा नाश्ता झाला का कमेंट करून सांगा. मीनाक्षी ताई नमस्कार बोलतायत. सिद्धेश दादा म्हणतायत मीनाक्षी ताई नमस्कार. मीनाक्षी ताई चहा झाला का विचारतायत सिद्धेश दादा. राजू दादा म्हणतात बाय बाय सर्वांना 100%. ओके राजू दादा, परत या लाईव्हवर रात्री 10 वाजता. सिद्धेश दादा पण म्हणतायत राजू दादा बाय. हो दादा कामावर आहे म्हणतायत. ओके ताई. राजू दादा म्हणतात सिद्धू तुझा चॅनल आहे का? सिद्धेश दादा कमेंट करून सांगा, चॅनल आहे का तुमचं?